हॅलो गाईज, तर आज मला पूजाने अचानक सांगितलं की आपल्याला पिंपरीला जायचं आहे. तर कधीपासून माझा व्लॉग पण नव्हता, म्हणून खास पिंपरीचा व्लॉग केला. तर नक्की लास्टपर्यंत बघा. तर हे ओन्ली 150ला होते आणि हे 250ला वन होतं. खूप भारी होतं, पूजाने घेतलं, मलाही आवडलं. आणि इयरिंग्स तुम्ही बघू शकता, एवढे सुंदर होते, एवढे सुंदर होते, खूप छान, मला खूप आवडले.
Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar.
तर आम्ही पुढे आलो घर संसारमध्ये. तर इथे 10 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत वस्तू होत्या. तर खूप अप्रतिम वस्तू होत्या. तुम्ही संक्रांतीच्या वाणसाठी पण खूप छान छान इथे प्रोडक्ट होते, तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये.
On the ground, latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom.
तर काहीच मला हे काचेचं वाटलेलं होतं, बट ते होतं प्लॅस्टिकचं. तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये किती व्हेरायटी आहेत.
Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
आता शॉपिंग वगैरे करून झाली, आता आम्ही घरी जात होतो. तर हा आहे बस स्टॉप.
आपण काय करून आलोय आज?
फिरून आलो.
लेक्चर कोणी केले?
नाही.
लेक्चर का नाही केले?
आजच.
हिला <laughs> लेक्चरला जायचं नव्हतं म्हणून ही मला काही नावं करून पिंपरी घेऊन आलेली आहे.
आणि आमच्या मॅडमनी लेक्चरच कॅन्सल केले.
हमारी दहशत.
तर आमचे असे किडे चालू राहतील, तुम्ही तोवर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.